सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 16वा. आजपासून 16व्या अध्यायाला सुरुवात होत आहे. दैवासुर संपद विभाग योग. श्री गणेशाय नमः. मावळवीत विश्वाभासू नवल उदयला चंडांशू अद्वयाब्जिनी विकाशू वंदू आता. श्री गुरुला सूर्याची उपमा देऊन महाराज म्हणतात, जगाचा भास नाहीसा करणारा व अद्वैतरूप कमलाला उमलविणारा असा चमत्कारिक सूर्योदय झाला आहे, त्याला माझा नमस्कार असो. जो अविद्या राती रुसोनिया गिळी ज्ञाना ज्ञान चांदणिया, जो सुदीनु करी ज्ञानिया स्वबोधाचा. जो सूर्य उगवल्यामुळे अज्ञानरूप रात्रीचा नाश करून व ज्ञानाज्ञानरूपी चांदण्या नाहीशा करून ज्ञानी लोकास आत्मबोधाचा सुदिन करतो. जेणे विवळतिये सवळे लाहोनी आत्मज्ञानाचे डोळे, सांडिती देहाहंतेची अविसाळे जीवपक्षी. जो सूर्य उगवल्यामुळे आत्मज्ञानाचा प्रकाश होऊन जीवरूप पक्षी देहाभिमानरूप घरटी सोडून जातात. लिंगदेह कमळाचा पोटी वेंचू तया चिद्भ्रमराचा, बंदी मोक्षू जयाचा उदयला होय. वासनात्मक सूक्ष्मदेहरूपी कमलात जीवचैतन्यरूपी भ्रमर जो अडकलेला असतो तो ज्या सूर्याच्या उगवण्यामुळे बाहेर पडतो. शब्दाचिया आसकडी भेद नदीच्या दोही थडी, आरडाते विरहवेडी बुद्धिबोधू. शास्त्रादिकांच्या शब्दरूप अडचणीमध्ये सापडताच अज्ञानरूप सायंकाळ झाल्यामुळे ज्या बुद्धी व ज्ञान या चक्रवाक पक्ष्यांच्या जोड्याची फाटाफूट होऊन ती जीवेश्वर भेदरूप नदीच्या दोन्ही काठांवर वियोग दुःखाने ओरडत असतात. तया चक्रवाकांचे मिथुन सामरस्याचे समाधान, भोगवी जो चिद्गगन भुवन दिवा. त्या बुद्धिबोधरूपी चक्रवाक पक्ष्यांचे जोडपे ब्रह्मरूप आकाशात ह्या सूर्योदयाच्या प्रकाशामुळे एकत्र होऊन समाधान पावते. जेणे पहालिये पहाटे भेदाची चोर वेळ फिटे, रिघती आत्मानुभव वाटे पांथिक योगी. ज्या श्री गुरुरूप सूर्याचा उदय झाल्यावर भेदरूपी चोरांची भीती नाहीशी होऊन योगी हेच पांथस्थ आत्मानुभवरूप वाट चालावयास लागतात. जयाचेनी विवेक किरण संगे उन्मेख सूर्यकांतू फुणगे, दीपले जाळीती दांगे संसाराची.
ज्या सूर्याच्या विवेकरूप किरणाने ज्ञानरूपी सूर्यकांत प्रदीप्त होऊन संसाररूपी वने जाळून टाकतो. जयाचा रश्मीपुंजू निबरू होता स्वरूप उखरी स्थिरू ये महासिद्धीचा पुरू मृगजळ ते. ज्या सूर्याच्या प्रखर किरणांनी आत्मस्वरूपी माळजमिनीवर मृगजळाप्रमाणे महासिद्धींचा पूर आलेला दिसतो. जो प्रत्यग्बोधाचिया माथया सोहंतेचा मध्यान्ही आलिया लपे आत्मभ्रांती छाया आपण पातळी. जो आत्मबोधाच्या माथ्यावर सोहमरूपी माध्यान्हाच्या वेळी आल्यामुळे देहात्मभावाची म्हणजे मी देह आहे ही भ्रांतीची सावली पायाखाली नाहीशी होते. ते वेळी विश्व स्वप्नासहिते कोण अन्यथा मती निद्रेते सांभाळी नुरेची जेथे माया राती. त्यावेळेस मायारूपी रात्र नाहीशी झाल्यामुळे विश्वरूपी स्वप्नासह विपरीत ज्ञानरूपी निद्रेची आठवण कोठून राहणार? म्हणौनी अद्वयबोध पाटणी तेथ महानंदाची दाटणी मग सुखानुभूतींची घेणी देणी मंदावो लागती. म्हणून अद्वयबोधरूपी नगरात महानंदाची गर्दी होऊन आनंदानुभवाची देवघेवही मंद होऊ लागते. किंबहुना ऐसैसे मुक्तकैवल्य सुदिवसे सदा लाहिजे का प्रकाशे जयाचेनी. किंबहुना याप्रमाणे मोक्षकैवल्य सुदिन ज्या सूर्याच्या तेजामुळे नेहमी प्रकाशित होतो. जो निज धाम योमींचा रावो उदैलाची उदै जत खेवो फेडी पूर्वादि दिशांसी ठावो उदो अस्तूचा. जो सूर्य आत्मस्वरूपी आकाशाचा राजा असून नेहमी बोधाचा उदय करणारा आहे, तो पूर्वादी दिशांसह उदय व अस्त यांचे अस्तित्व नाहीसे करतो. न दिसणे दिसणे नसी मावळवी दोही झांकिले ते सैंघ पालवी काय बहु बोलो ते आघवी उखाची आणि. ज्ञानासकट अज्ञान नाहीसे करून शेवटी ज्ञानाचाही लोप करून आत्मज्ञानाचा उजेड करितो. फार काय सांगावे? जो उदय काही निराळाच आहे. तो अहोरात्रांचा पैलकडू कोणे देखावा ज्ञानमार्तंडू जो प्रकाशियेविण सुरवाडू प्रकाशाचा. ज्या सूर्याच्या तेजापुढे दिवस व रात्र यांचा भास होत नसून जो दुसऱ्या प्रकाशाशिवाय स्वयंप्रकाशित असतो. तया चित्सूर्या श्रीनिवृत्ती आता नमो म्हणो पुढत पुढती जे बाधका येई जतसे स्तुती बोलाचिया.
असे चैतन्यरूपी सूर्य जे निवृत्ती महाराज त्यांना वारंवार माझा नमस्कार असो. श्री ज्ञानेश्वर महाराज आणखी म्हणतात, त्यांची वाणीने स्तुती करणे शोभत नाही. देवाचे महिमान पाहोनिया स्तुती तरी येईजे चांगावया जरी स्तव्य बुद्धीसी लया जाईजे का. ज्या वेळेस स्तुती करणारा स्तोत्र व स्तुत्य ही त्रिपुटी नाहीशी होते तेव्हाच देवाच्या योग्यतेचे मानाने खरी स्तुती होते. जो सर्व नेणिवा जाणिजे मौनाचिया मिठिया वाणीजे काहीच न होनी आणिजे आपणपया जो. सर्व वस्तूंचे ज्ञान नाहीसे होणे हेच ज्याला जाणणे होय व मौन धरून काही एक वर्णन न करणे हेच ज्याचे वर्णन करणे होय आणि जेव्हा आपलेपणाची आठवण नाहीशी होते त्यावेळेस ज्याची प्राप्ती होते. तया तुझिया उद्देशासाठी पश्यंती मध्यमा पोटी सुनी परेसीही पाठी वैखरी विरे. त्या तुमची स्तुती करण्याकरिता परेलाही पाठीमागे सारून पश्यंती व मध्यमा यांच्या पोटी वैखरी लय पावते. तया तुते मी सेवकपणे लेववी बोलकेया स्तोत्रांचे लेणे हे उपसावेही म्हणता उणे अद्वयानंदा. त्या तुम्हाला हे अद्वयानंदरूपी गुरो, मी सेवक या नात्याने स्तुतिरूप अलंकार घालतो. हे घालणे जरी आपल्या योग्यतेच्या मानाने कमी आहे तरी त्याचा आपण स्वीकार करावा. परी रंके अमृताचा सागरू देखिलिया पडे उचिताचा विसरू मग करू धावे पाहुणेरू शाकांचा तया. एखाद्या दरिद्र्याने अमृताचा सिंधू पाहिल्यावर त्याच्या योग्यतेनुसार त्याचा काय पाहुणचार करावा ह्याचे भान न राहून तो जसा भाजीपाल्याचीच मेजवानी करितो. तेथ शाकू ही कीर बहुत म्हणावा तयाचा हर्ष वेगूची तो घ्यावा उजळोनी दिव्यतेजा हाती वा ते भक्तीची पहावी. त्या ठिकाणी भाजीपाला हेच पक्वान्न समजून त्याची पाहुणचार करण्याची पूर्ण इच्छा तीच विशेष मानली पाहिजे. अथवा सूर्याला काडवातीने त्याच्या दिव्य तेजापुढे कोणी ओवाळू लागला असता त्या ठिकाणी काडवातीच्या उजेडाचा कमीपणा मनात न आणता त्याची भक्तीच विशेष मानली पाहिजे. बाळा उचित जाणणे होये तरी बाळपणची के आहे परी साचची येरी माये म्हणोनी तोषे. लहान बालकाला योग्य व अयोग्य हे जर समजले तर मग बाळपण ते काय, म्हणून त्याच्या कृत्यानेच मातुश्री कौतुक करून संतोष पावते.
हा गा गाव रसे भरले, पाणी पाठी पाय देत आले, ते गंगा काय म्हणितले परते सर. असे पहा, नाल्याच्या पाण्याचे लोट गंगेच्या पाण्यावर पाय देऊन आत घुसले तर ती त्याला नको येऊ किंवा परत जा असे म्हणते का? जी भृगूचा कैसा अपकारू, किं तो मानुनी प्रियोपचारू, तोषेचिना शार्ङ्गधरू गुरुत्वासी. भृगु ऋषींनी श्रीकृष्णाच्या हृदयावर लाथ मारली, हा खरोखर पाहू गेले असता केवढा अन्याय त्यांनी केला, परंतु उलटा तोच प्रेमाने अलंकार समजून श्रीकृष्णांनी आपल्या हृदयावर गुरुप्रसाद म्हणून श्रीवत्सलांछन चिन्ह बाळगले. किं अंधारे खतेले अंबर, झालिया दिवस नाथासमोर, तेणे तया ते पऱ्हा सर म्हणितले काई. किंवा अंधाराने भरलेले जग सूर्योदय झाल्याबरोबर उजेडाने भरते, त्यावेळेस सूर्याने अंधेरास मागे सर म्हणून म्हटले आहे का? तेवी भेदबुद्धीचिये तुळे, घालुनी सूर्यश्लेषांचे कांटाळे, तुकिलासी ते एकी वेळे उपसाही जोजी. त्याचप्रमाणे तुमच्या ठिकाणी भेदबुद्धीचा तराजू करून तुम्हाला सूर्याबरोबर पारड्यात घालून तुलना केली, ह्या माझे हातून घडलेल्या अपराधाची गुरो आपण क्षमा करा. जिहीं ध्यानाचा डोळा पाहिलासी, वेदादी वाचा वाणिलासी, जे उपसाहिले तयांसी ते आम्हाही करी. योग्यांनी ध्यानदृष्टीने तुला पाहिले व वेदांनी आपल्या वाचेने तुमचे वर्णन केले, ह्या गोष्टी जशा तुम्ही सहन केल्या त्याप्रमाणे मी जी तुमची तुलना केली त्याबद्दल क्षमा करा. परी मी आजी तुझ्या गुणी, लांचावलो अपराधू न गणी, भलते करी परी अर्धधणी नुठी कदा. परंतु तुमचे गुणानुवाद वर्णन करण्यास मी संवकलो आहे, पण हा माझा अपराध समजू नका. तुम्ही वाटेल ते जरी केले तरी मी अर्धपोटी उठणार नाही. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.